नमस्कार, खमंग रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आळूची वडी, ती लाल तिखट आणि लसूण घालून बनवणार आहोत. तर ही पानं मी गावाकडून आणलेली आहेत. तुम्ही पाहू शकता किती पानं छान अशी पानं आहेत. तर आता ह्या पानांच्या मी शिरा काढून घेणार आहे आणि नंतर ही पानं मी धुवून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी शिरा काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता चाकूनी अशा प्रकारे मी आपण पानांच्या शिरा काढून घेऊया. अशा प्रकारे सगळ्या पानांच्या मी शिरा काढून घेते आणि नंतर आपण पानं स्वच्छ धुवून घेऊया. तर आता आळूवडी बनवण्यासाठी मी इथं आळूची पानं घेतलेली आहेत. तुम्ही पाहू शकता आळूची पानं किती छान अशी आहेत, गावची पानं आहेत ही. त्याच्यासाठी मी लाल तिखट घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, 15 ते 20 पाकळ्या लसूण आहे, मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे, पांढरे तीळ घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता मी काय करते, पहिल्यांदा ही आळूची पानं स्वच्छ अशी धुवून घेते. आता ही पानं मी अशीच 15 ते 20 मिनटं पाण्यात ठेवणार आहे आणि नंतर आपण आळूवडी बनवायला सुरुवात करूया. आता आपला अर्धा तास झालेला आहे, आपली पानंही स्वच्छ अशी निघालेली आहेत. आता मी परत एकदा पाण्याने धुवून घेते. आता ती काही तुम्हाला दाखवत नाही आणि ही पानं मी काढून घेते. आता हे सर्व वाटण मी मिक्सरला जाडसर वाटून घेते. अर्धे तीळ आपण वाटणामध्ये घालणार आहोत आणि अर्धे तीळ आपण जेव्हा बेसन पीठ भिजवणार आहोत तेव्हा त्याच्यामध्ये घालणार आहोत. तर आता आपण वाटणामध्ये थोडेसे तीळ टाकले होते आणि तसे थोडेसे तीळ ठेवले. जाडसर वाटण आपण लाल मिरचीचं वाटून घेतलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये एक वाटी बेसन घालून घेते. अजून थोडंसं लागेल, थोडीशी पाव वाटी अजून आपण बेसन घालूया त्याच्यात, म्हणजे सव्वा वाटी बेसनचा वापर आपण करणार आहोत. आणि कोथिंबीर कापून घेतलेली आहे मी, आता तुम्ही पाहू शकता ही पाव वाटी. तर आता हे बेसन पीठ माझं घालून झालेलं आहे. आता मी ही कोथिंबीर कट करून घेतलेली आहे, ती कोथिंबीर याच्यामध्ये घालून घेणार आहे. कोथिंबीर घातल्यामुळे काय होतं, वडीची चव खूप छान येते, म्हणून मी कोथिंबीर घालते. आणि हे जे तीळ आहेत हे तीळ आता आपण याच्यामध्येही घालून घेणार आहोत. आता हे पीठ आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. भज्याच्या पिठांना कसं जसं आपण भजी करायला पीठ हे करतो तसं आपण हे करणार आहोत. तर आता मी मिक्सरच्या भांड्यात जे वाटण वाटून घेतलं होतं तेच भांडं धुवून याच्यामध्ये ते पाणी ओतून घेणार आहे आणि व्यवस्थित असं पीठ हातानेच मी मिक्स करून घेणार आहे. तर आता मी पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेते.
तर आता आपलं पीठ छान असं भिजून झालेलं आहे. आता मी एक चाळणी घेते, चाळणीला तेल लावून घेते. आता मी ते चाळणी घेतली आहे. आता ह्या चाळणीला मी सगळीकडे असं तेल लावून घेणार आहे. तेल लावल्यामुळं काय होतं, आपली जी वडी आपण बनवतो ती वडी चाळणीला चिटकत नाही, म्हणून आता हे तेल लावून झालेलं आहे आपलं. तर आता मी इथे एक आळूचं पान घेते आणि जे आता आपण जे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे आता ते पीठही मी पानाला लावून घेते. तुम्ही पाहू शकता पानाला आपल्याला सगळीकडून असं पीठ आपलं लागलं पाहिजे. हाताने व्यवस्थित असं पीठ लावून घ्यायचं. सगळीकडे पीठ लागलं की काय होतं, वडी छान होते, टेस्टलाही खूप लागते आणि छान लागते. तर आता एका पानाला आपल्या पीठ लावून झालेलं आहे. आता मी दुसरं पान त्याच्यावर असं उलट्या पद्धतीने ठेवून घेणार आहे. ही पानं मला छोटी छोटी मिळाली गावाला, म्हणून मी ही पानं गावावरून आणलेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता ही काळी आळू जी असती ती आपल्या वडीची आळू असती आणि जी हिरवी आळू असती ती भाजीची आळू असती. हिरव्या आळूची भाजी पण खूप छान होते आणि काळ्या आळूची वडी पण खूप छान होते. अशी व्यवस्थित असं पीठ पानाला लावून घ्यायचं. मी अजून एक पान ठेवून घेणार आहे. आता हे सुलट्या बाजूने ठेवून घ्यायचं परत व्यवस्थित असं सगळीकडे आपल्याला पीठ लावून घ्यायचं. आता मी हे पान ठेवून घेते अशा साईडने. तर आता मी एकावर एक अशी 4 पानं ठेवून घेतलेली आहेत. वडी आपली जरा जाडसरच करायची आपल्याला, त्याच्यामुळे मी 4 पानं ठेवून घेतलेली आहेत. आता ही वडी आपल्याला दोन्ही साईडने अशी व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची. फोल्ड झाली ना, थोडंसं त्याच्यावरही आपल्याला पीठ लावून घ्यायचे, म्हणजे काय होतं, तो वडी व्यवस्थित अशी चिटकते. आता या साईडने आपल्याला अशी व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची. पानं छोटी असल्यामुळे काय होतं, आपली वडी छोटी होणार आहे. आता आपली व्यवस्थित अशी आपल्याला ही वडी गुंडाळून घ्यायची, एकदम घट्ट अशी वडी गुंडाळायची आपल्याला, म्हणजे काय होतं, आपल्या वड्या खूप छान अशा होतात. अशा पद्धतीने आपल्याला वडी गुंडाळायची. तुम्ही पाहू शकता आपल्या वडीचा रोल किती छान असा वडीचा रोल झालेला आहे. तर आता हा रोल मी चाळणीत ठेवून घेते. पाहू शकता किती छान असा सुंदर रोल झालेला आहे. आता मी तो चाळणीत ठेवलेला आहे. आता अशा प्रकारे मी त्या 2 वड्या होतील अजून, त्या 2 वड्या लावून घेते. तर आता आपली वडी व्यवस्थित अशी सगळी लावून झालेली आहे. आता मी ती पातेल्यावर पाणी ठेवून ती गॅसवर उकडायला ठेवणार आहे. तर मी वडी लावायला घेतली तेव्हाच पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं. तर आता आपलं पाणी खूप छान असं उकळलेलं आहे. आता मी वडी ठेवून घेते. तुम्ही ह्या वडीमध्ये तुम्हाला चिंच गूळ घालायचा असला तर तुम्ही घालू शकता.
पण आमच्या इथे आवडत नसल्यामुळे मी काही चिंचगुळाचा वापर जास्त करत नाही. चिंचगूळ घातल्यानंतर अळूवडी खूप आंबट गोड अशी होते आणि खूप छान चविष्ट अशी लागते. तर आता ही वडी मी उकडायला ठेवून देते. उकडल्यानंतर आपण बघूया. तर आता आपण झाकण काढून पाहूया. आता तुम्ही पाहू शकता आपली वडी खूप छान अशी उकडलेली आहे. आपली वडी हाताला चिटकत नाही, म्हणजे आपली वडी खूप छान अशी उकडलेली आहे. मी गॅस बंद करते. मी गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवली होती, जास्त हाय फ्लेमवर नाही वडी उकडवली आणि जास्त तर आपली वडी उकडायला 15 मिनटं लागले. 15 मिनटात आपली वडी खूप छान अशी उकडलेली आहे. तर आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि वडी थंड करायला ठेवून देते. तर आता तुम्ही पाहू शकता आपली वडी मी थंड करण्यासाठी ठेवलेली आहे. थंड झाल्यानंतर आपण त्याला कापून तळणार आहोत. आता आपली वडी छान अशी थंड झालेली आहे. तर आता ही वडी मी कट करून घेते. आता तुम्ही पाहू शकता मी कट करते वडी. तर आता अशा पद्धतीने मी सर्व वड्या कट करून घेते आणि नंतर आपण तळून घेऊया. आता आपली आळूवडी अशा प्रकारे छान अशी तयार झालेली आहे. आता ही आळूवडी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर आता तळताना मी तुम्हाला दाखवते. तर आता आपण ह्या वड्या तळून घेणार आहोत. तर त्यासाठी आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपलं तेल छान असं तापलेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये आळूवडी टाकून घेणार आहोत. आता आपण आळूवडी टाकून घेऊ त्याच्यामध्ये. छान अशी कुरकुरीत वडी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर आता ही वडी मी छान अशी तळून घेते. तर आता ही वडी मी उलटून घेते. अशा पद्धतीने सगळ्या वड्या मी आता उलटून घेते. आपली वडी छान अशी कुरकुरीत झालेली आहे. तर आता मी वडी काढून घेते. वड्या किती छान अशा तळलेल्या आहेत. तर आता अशाच पद्धतीने मी दुसऱ्या वड्या कढईमध्ये टाकून घेते. आता मी दुसऱ्या वड्याही कढईमध्ये सोडून घेते. आता अशा पद्धतीने मी सर्व वड्या तळून घेते. तर आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत. मी अर्ध्याच वड्या तळलेल्या आहेत. तर आता मी ह्या वड्या सगळ्या काढून घेते.
पाहू शकता किती सुंदर अशी वडी झालेली आहे. खायला तर खूप चविष्ट लागते. ही वडी तुम्ही चिंचेच्या चटणीबरोबर, सॉसबरोबर किंवा जेवणामध्ये ही वडी आपण खाऊ शकतो. अशी सुंदर अशी वडी झालेली आहे. अशा रीतीने आपली अळूवडी तयार झालेली आहे. तर मी ह्या अर्ध्याच वड्या तळून घेतलेल्या आहेत, कारण माझ्या मुलाला नाश्त्यासाठी हव्या होत्या म्हणून मी ह्या वड्या तळलेल्या आहेत. तर तुम्हीही अशा प्रकारे लाल तिखट घालून, लसूण घालून अळूवडी बनवून बघा. चवीला तर खूप अप्रतिम लागते. हिरव्या मिरचीची वडीही मी आपल्या चॅनलवर टाकलेली आहे, परंतु लाल मिरचीची वडीही मला खूप आवडते म्हणून मी लाल मिरचीची वडी आज व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर तुम्हाला माझी ही अळूवडीची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला.